स्वामी समर्थ, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, हे लक्ष्मीपूजन, तर आपल्याला माता लक्ष्मी आणि कुबेर यांचं आपल्याला पूजन करायचं आहे. लक्ष्मी पूजन आपल्याला करायचे आहे. तर लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करणार आहे, तिच्या स्वागतासाठी आपण दिवे लावणार आहोत. त्याचसोबत काही उपाय सुद्धा आपल्याला करायचे आहे, सेवा करायची आहे आणि त्याचसोबत आपल्याला स्वस्तिक सुद्धा काढायचे आहे आणि एक यंत्र सुद्धा काढायचे आहे. आता हे कुठे काढायचे आहे आणि कशा प्रकारे काढायचे आहे याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. गाडी लक्ष्मीपूजन आणि अमावस्या, तर या अतिशय प्रभावी अमावस्येला आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहे. छोटे छोटे उपाय आपल्याला करायचे आहे.
तर बघा, अमावस्या तिथी आज दुपारी 3:44 सुरू होऊन उद्या अमावस्याची समाप्ती 5:55 होणार आहे. तर आपल्याला लक्ष्मीपूजन जे आहे ते उद्या संध्याकाळी करायचं आहे, जसं आपण दरवर्षी करत असतो.
तसेच काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करेल. तर यात सगळ्यात आधी आपल्याला अभ्यंग स्नान करायचे आहे. पंचगव्य उटणे पाण्यात टाकून आपल्याला स्नान करायचे आहे. आपलं घर स्वच्छ करायचं आहे. आपल्या उंबरठ्याला हळदीचे लेपन आपल्याला करायचे आहे. त्याचबरोबर आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून हळदीचे लेपन झाल्यावर ते आपल्याला शुभ आणि लाभ असे आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर ते काढायचे आहे. त्याचबरोबर पाण्यामध्ये हळद, गोमूत्र, लिंबू, खडे मीठ टाकून या गोष्टी टाकून आपल्याला घर स्वच्छ करायचे आहे, लादी पुसायची आहे. यानंतर आपलं देवघर जे आहे ते आपल्याला स्वच्छ करायचं आहे. देवांना सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचे आहे. दिवे स्वच्छ करा, जे आपण नेहमी वापरत असतो त्यांना सुद्धा आपल्याला स्वच्छ करून लावायचे आहे. यानंतर जर तुम्ही कोहळा बांधत असाल तर तो सुद्धा तुम्ही बदलू शकतात. आपल्या घरात नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल तर ती घराबाहेर जाते. आपल्या घरावर ते नजरबाधा, नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होऊ नये यासाठी आपल्याला हे काही प्रभावी उपाय करावे लागतात. आपल्या घरावर ते त्यांचा प्रभाव पडू नये म्हणून आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागतात. त्यासोबत जे आपण अष्टमीपासून सेवा करत आहोत ते सुद्धा तुम्हाला करायचे आहे. पिवळी मोहरी आणि कमरगठ्ठा मणीवर जे आपण सेवा करतोय त्याचं सुद्धा तुम्हाला उद्या हवन करायचं आहे. तसेच तुम्ही जर गोरक्ष चिंच जर आणली असेल तर ते सुद्धा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावर ते लावायचे आहे. आता हे कशी लावायचे आहे, यावर काय सेवा करायची आहे याविषयी संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. यानंतर उद्या आपल्याला उतारा जर करायचा असेल गाडीचा किंवा घराच्या किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींवर जर आपल्याला उतारा करायचा असेल तर तो सुद्धा त्या दिवशी करू शकतात. कारण उद्याची अमावस्या जी आहे ते खूप प्रभावी आहे, अतिशय महत्त्वाची अमावस्या आहे, हे दिवाळीची अमावस्या आहे. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी उद्या आपल्याला करायच्या आहे.
त्यासोबत सर्वात महत्त्वाचे म्हणजेच तुम्हाला लक्ष्मीची पावलं आणि गायीची पावलं आपल्या तुळशीपासनं तर आपल्या पूजा मांडणीपर्यंत काढायचे आहे. तर हे कसे काढायचे आहे तर बघा, आपल्या हाताची मूठ जी असते त्याने आपल्याला कुंकू थोडंसं ओले करून आपल्याला हे पावलं काढायचे आहे. तसेच गायीची पावले जे असतात ते तुम्हाला रांगोळीने काढायचे आहे. दोघं बाजूने आपल्याला गायीची पावलं काढायची आहे आणि मध्ये आपल्याला कुंकुवाने लक्ष्मीची पावलं काढत आपल्या पूजे मांडणीजवळ आणायचे आहे. तुळशीपासनं आपल्या पूजे मांडणीपर्यंत असं तुम्हाला पावलं जे आहे ते काढायचे आहे. संध्याकाळच्या वेळेला म्हणजे पूजा मांडणीच्या अगोदरच आपल्याला हे सर्व काढून ठेवायचं आहे. आता ज्यांची तुळस जे आहे ते बाल्कनीत असेल त्यांनी तिथून पूजा मांडणीपर्यंत हे पावली काढायचे आहे आणि ज्यांची तुळस मुख्य दरवाजाच्या बाहेर असेल त्यांनी बाहेरून पूजा मांडणीपर्यंत हे पावलं काढायचे आहे. तसेच प्रवेशद्वाराजवळ गायीची पद्म, लक्ष्मी पद्म रांगोळी तुम्हाला काढायची आहे. रांगोळीवर हळदी कुंकू व्हायचे आहे. तसेच उद्या आपल्याला 4 ठिकाणी स्वस्तिक सुद्धा काढायचे आहे आणि त्याचबरोबर यंत्र सुद्धा काढायचे आहे. तर ते तुम्हाला आता सांगते. तर बघा, तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती म्हणजेच आपल्या उंबरठ्यावरती मध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे. हे जे आहे ते नृसिंहाचे प्रतीक असते. त्यानंतर दुसरं जे स्वस्तिक आहे ते आपल्याला वरती काढायचे आहे. जिथे आपण गणपती बाप्पांचा फोटो लावतो तिथे गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून तिथे आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला अशा प्रकारे आपल्याला एक एक स्वस्तिक काढायचे आहे. हे लक्ष्मी आणि सरस्वती मातेचे प्रतीक असतात. तर अशा प्रकारे आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या चारही बाजूंना आपल्याला चारही चौकटींना आपल्याला 4 स्वस्तिक काढायचे आहे. आपल्या घरामध्ये उंबरठा असणं हे खूप महत्त्वाचं असते. चारही बाजूंवर ते आपल्याला 4 स्वस्तिक काढायचे आहे. यानंतर एक यंत्र सुद्धा काढायचे आहे. ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तर हे यंत्र तुम्हाला कुंकुवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला भिंतीवर आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे किंवा डाव्या बाजूला जर जागा असेल तर तिथे सुद्धा काढू शकता तुम्ही. उजव्या किंवा डाव्या बाजूला दोघंकडनं जिथे तुम्हाला जागा असेल, भिंत असेल तिथे तुम्हाला हे यंत्र काढायचं आहे. कुंकुवाने हे यंत्र काढायचं आहे. आता हे सर्व तुम्हाला पूजेच्या अगोदरच दुपारी काढून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला पूजेच्या वेळी जे आहे त्यांची आपल्याला पूजा करता येईल. तर हे जे असतं ते लक्ष्मी यंत्र असतं. तर ह्या यंत्राची सुद्धा आपल्याला संध्याकाळी पूजा करायची असते. तर हे यंत्र तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर असं यंत्र तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला काढायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला 4 जागेवरती स्वस्तिक काढायचे आहे आणि हे एक यंत्र काढायचे आहे.
जेव्हा आपण मुख्य दरवाजाचं पूजन करणार तेव्हा आपण हे लक्ष्मी यंत्र जे आहे आपण काढलेलं त्याची सुद्धा आपल्याला पूजन करायचे आहे. तर अशी आपण पूजा मांडणी करून घर सुंदर सुशोभित सजवून लक्ष्मी मातेला आगमन करायचे आहे. लक्ष्मी मातेचं स्वागत आपल्याला करायचं आहे. हे स्वस्तिक आणि यंत्र सकाळीच किंवा दुपारी सुद्धा काढू शकतात. आपल्या घराला दरवाजाची चौखट असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपला उंबरठा जो असतो तो खूप महत्त्वाचा असतो. यावर तुम्हाला कुंकुवाने ठसे सुद्धा द्यायचे आहे. एकच स्वस्तिक आपल्याला मध्ये उंबरठ्यामध्ये मध्ये काढायचं आहे आणि पूर्ण आपल्याला ठसे सुद्धा द्यायचे आहे. कुंकुवाने आपल्याला गोल गोल ठसे सुद्धा आपल्या उंबरठ्यावर ते द्यायचे आहे. एकच स्वस्तिक आपल्याला काढायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लक्ष्मीची पावलं जे आहे ते कुंकुवाने काढत आपल्या घरामध्ये लक्ष्मी माताचं आगमन व्हावं, लक्ष्मीचं स्वागत आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे. ज्या घरात अशा पद्धतीने माता लक्ष्मीचं स्वागत होते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते, लक्ष्मी तिथे नांदते. छान पद्धतीने आपल्याला असे आपल्याला स्वागत करायचं आहे. जर हे सर्व काही तुम्हाला आवर्जून करायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लक्ष्मी माताचं स्वागत करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.